तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये पोहे घालून पाहिलंय का? तर चला, नसन पाहिलं तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा, मी एक वाटी भरून कांदा पोहे घेतलेले आहेत. आपण जे पोह्यांसाठी पोहे वापरतो ते पोहे या ठिकाणी मी वापरलेले आहेत. तर आपल्याला चाळणीने स्वच्छ हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. तर चला, पोह्याचं एका साईडला ठेवून देऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी एक तांब्या भरून पाणी वापरलेलं आहे, म्हणजे जवळपास इथे मी दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर आपल्याला पाण्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळलं की त्यानंतर आपण एक वाटी भरून पोहे घेतले होते, ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये पोहे घालायचे आहेत आणि पाच मिनटं आपल्याला त्या पाण्यामध्ये पोहे ठेवायचे आहेत. पोहे घातल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनटं पोहे आपल्याला त्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर चला, पाच मिनटं झाल्यानंतर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला ते पोहे सगळे निथळून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे आपल्याला पोहे थंड करून घ्यायचे आहेत. आज आपण पोह्यापासून नाश्त्याची भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. यापूर्वी तुम्ही कधी पाहिली नसेल आणि केलीसुद्धा नसेल एवढी भन्नाट चवीची आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर चला, पोहे थंड होतात ते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर इथे मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत, त्यामुळे इथे मी पाच ते सहा मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला एक चमचा भरून बडीशेप घालायची आहे, एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरला आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर चला, वाटण तयार झालेलं आहे आणि एका साईडला पोहेसुद्धा थंड झालेले आहेत. तर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला जे पोहे आपण थंड करून घेतले होते ते पोहे घालायचे आहेत. हाताने थोडेसे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आपल्याला हाताने पोहे अगदी छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. पोहे मॅश केले की त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतला होता, तर कांदा घालायचा आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं मिरचीचा ठेचा, तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची. इथे मी जवळपास एक वाटी भरून कोथिंबीर वापरलेली आहे. कोथिंबीर घातली की एक चमचा भरून ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर छोटा चमचा हळद घालायची आहे. हळद घातली की रंगसुद्धा अगदी छान येतो. तर चला, ओवा आणि हळद घातल्यानंतर आपल्याला एक वाटी भरून गव्हाचं पीठ घालायचं आहे.
गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला इथे दीड वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता, पण तुम्ही जर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं असेल तर एक वाटी तुम्ही बाजरीचंच पीठ घ्या. तर चला दीड वाटी ज्वारीचं पीठ घातल्यानंतर आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातलं की चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे हाताने छान अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पोह्यापासून आज आपण अगदी अप्रतिम अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल किंवा पाहिलीसुद्धा नसेल. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टसर नका मळू किंवा खूप जास्त पातळसुद्धा नका मळू. तर चला मिक्सरचं भांडं थोडंसं हिसळून मी त्यामध्येच पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. तर आपल्याला थोडंसं पाणी घालून ह्याचा मी गोळा तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट. तर चला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मी गोळा तयार करून घेते. खूप जास्त या ठिकाणी मला पाणी लागलेलं नाही, एका वाटीला सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही जर या पद्धतीने पोह्याची रेसिपी केली ना, सगळेजण अगदी आवडीने खातील. नेहमीच तुम्ही कांदा पोहे करत असताल, पण एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी करून तर पहा, सगळेजणच आवडीने खातील. तर गोळा तयार झाला की आपल्याला पाच मिनिटासाठी साईडला ठेवायचा आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर इथे मी एक रुमाल घेतलेला आहे. इथे मी कॉटनचा रुमाल वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला रुमालाला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि तुम्ही भाकरी म्हणा किंवा चपाती म्हणा तेवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि छान अगदी पाणी लावून लावून आपल्याला थापून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे बरं का, थापायला सुद्धा अगदी झटपट थापल्या जातं. थोडं थोडं पाणी घेऊन छान असं पातळ तुम्हाला जमेल तसं पातळ तुम्ही थापून घेऊ शकता. अगदी क्रिस्पी होतात आणि खायला सुद्धा अगदी खुसखुशीत लागतात. नेहमीच तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने धपाटे बनवत असताल, पण एकदा माझ्या पद्धतीने पोह्याचे धपाटे बनवून तर पहा. इथे मी एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कोणताही तवा या ठिकाणी वापरू शकता. तर तवा गरम झाला, तव्याला तेल लावल्यानंतर आपण जो धपाटा थापून घेतला होता तो आपल्याला तव्यावरती घालायचा आहे आणि अगदी थोडंसं तेल आपण ज्या ठिकाणी होल पाडलेले आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे तेल सोडायचं आहे आणि एका साईडने छान अगदी व्यवस्थित मस्त असा भाजून घ्यायचा आहे. गॅस तुम्हाला या ठिकाणी मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आतपर्यंत अगदी छान हे भाजल्या जातात. तर वरची साईड जोपर्यंत कोरडी वाटत नाही तोपर्यंत आपल्याला पलटी करायचं नाही. वरची साईड छान अगदी व्यवस्थित कोरडी झाली की मग आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा छान अगदी आपल्याला क्रिस्पी असंही भाजून घ्यायचं आहे. आहे की नाही पोह्यापासून मस्त अशी रेसिपी. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा अगदी नाश्त्यासाठी सुद्धा अगदी झटपट करू शकता. फारसा वेळसुद्धा लागत नाही आणि आपल्या घरात ही सगळी पिठं असतातच, त्यामुळे अगदी झटपट होतं घरातल्या साहित्यांमध्ये. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी मस्त असा मी क्रिस्पी भाजून घेतलेला आहे. तर चला एका साईडला ताटामध्ये काढून घेते मी आणि अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा करून दाखवणार आहे. आपल्या चॅनलवर भरपूर सारे धपाट्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर दुसरासुद्धा धपाटा मी त्याच पद्धतीने थापून घेतो. मस्त अगदी झटपट थापल्या जातात, अजिबात हाताला चिटकत नाही किंवा काहीसुद्धा नाही. अगदी थोडंसंच पाणी लावलेलं आहे मी हाताला आणि छान अगदी मस्त असा थापल्या जातो. एकदा तुम्ही ही पोह्याचे धपाटे करून तर पहा. एकदा केले ना की घरातले हट्टच करतील की याच पद्धतीने आपल्याला पोह्याचे धपाटे बनव आणि तुम्ही नेहमीच बनवाल. तर चला दुसरासुद्धा धपाटा थापून झालेला आहे. त्यानंतर आपण तव्यावरती घालूया आणि तो सुद्धा अगदी दोन्ही साईडनी मस्त असा खरपूस भाजून घेऊया. तुम्ही या धपाट्यांमध्ये तुम्हाला जी भाजी आवडेल ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे मी फक्त कांद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी कोबी किंवा गाजर किंवा सिमला मिरची ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला जी भाजी आवडेल ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर पाहू शकता एका साईडनी छान अगदी मस्त असा क्रिस्पी भाजलेला आहे, तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडून दुसरी साईडसुद्धा आपल्याला छान अगदी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता या रेसिपीसाठी तेलसुद्धा खूप कमी लागतं, खूप जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलात ही रेसिपी तयार होते. तर दुसरासुद्धा धपाटा छान असा मस्त क्रिस्पी भाजून घेतलेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर गरमागरम आपले धपाटे तयार झालेले आहे. लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप संगसुद्धा तुम्ही खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. पण लोणच्या संग खायला अगदी अप्रतिम असे लागतात. मस्त लोणचं घ्यायचं, त्यावरती लोणच्याचं थोडंसं तेल घालायचं आणि मस्त धपाटे आणि लोणचं खायचं. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.